नमस्कार सर्वांचे स्वागत आहे जयाज किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत आंब्याची पुरणपोळी. 2 ते 3 तास भिजवलेली चणा डाळ आहे. चणा डाळ माझी पूर्ण भिजली आहे की नाही, चणा डाळीचे जर 2 तुकडे झाले तर चणा डाळ आपली व्यवस्थित भिजलेली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला चणा डाळ व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. धुतलेली चणा डाळ आहे. आता एक कुकर घ्यायचा आहे आपल्याला. कुकरमध्ये सर्व चणा डाळ टाकायची आहे. चणा डाळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये चणा डाळच्या एक अर्धा बोट एवढं वरती पाणी असं पाहिजे आपल्याला. डाळ शिजवत असताना मी डाळीमध्ये हळद टाकणार आहे कलरसाठी. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. आणि कुकरचं झाकण न लावता पहिले मी शिजवून घेणार आहे. ही वरचा जो फेस आहे तो चमच्याने मी काढून घेते. मग पुन्हा झाकण लावून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचे. इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आंबा 1 तास झाले भिजत घातलेला होता. आता आंब्याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. आंब्याचा गर काढण्यासाठी मी इथे चाळण आणि हे घेतलेलं आहे. सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि केस जे असतात आंब्याचे तेही आपल्या घरामध्ये येत नाही, त्यामुळे ह्या पद्धतीने मी करते. ते गर मी पूर्ण काढून घेतला आंब्याचा, केस पूर्ण वरती राहिलेले आहेत. आता आपल्याला चणा डाळ स्टेन करून घ्यायची आहे, म्हणजेच गाळून घ्यायची आहे. आणि जे उरलेलं पाणी आहे चणा डाळीचं त्याच्यापासून मी कटाची आमटी बनवणार आहे, किंवा डाळीमध्ये किंवा भाजीमध्ये टाकलात तरी चालेल. चणा डाळ इथे शिजवताना मी गूळ टाकला. 200 ग्राम जर माझी चणा डाळ आहे तर त्याला मी एक साधारणतः 75 ग्रॅम एवढा गूळ घातलेला आहे. जर गूळ कमी जास्त तुम्हाला कमी आवडत असेल गूळ तर कमी टाकलात तरी चालेल. आता शिजवतानाच मी आंब्याचा पल्प टाकत आहे. डाळ पूर्ण आपल्याला कोरडी असं सारण बनवून घ्यायचं आहे. इथे पुरण माझं तयार आहे. आता मी माझ्याजवळ असलेल्या पुरणपोळ्याच्या साहाय्याने यंत्राने मी पुरण मळून घेणार आहे. इथे पुरण मी पूर्ण आता घेतलेलं आहे बनवून. आता पिठाचा गोळा, पुरण माझा मऊसूद झालेला आहे. पीठ आणि पोलपाट लाटण्याच्या साहाय्याने मी पुरणपोळी लाटून घेणार आहे. पीठ पुन्हा एकदा एकजीव करून त्याचा गोळा घेतलेला आहे.
गोल बनवून त्याची आपल्याला एक वाटी बनवून घ्यायची. वाटीच्या आतमध्ये आपल्याला पुरणाचं सारण भरायचं आहे. पुरणाचं सारण हे नेहमी वाटी बनवून झाल्याच्या नंतर थोडंसं जास्त असंच भरायचं आहे. आणि आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ज्यांना खायला आवडते त्यांच्यासाठी, ज्यांना बनवून खायला घालायला आवडते त्यांच्यासाठी, सर्वांसाठीच आपल्या आवडीचा चॅनल म्हणजे Jaya's Kitchen. Please like, share, subscribe जरूर करा. धन्यवाद. इथे मी गोळा आता आतमध्ये टाकून घेणार आहे. पुरण भरून झाल्यानंतर चारी साईडने आपल्याला त्याचं तोंड बंद करून व्यवस्थित पुरणपोळी आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. मी थोडं फास्ट फॉरवर्ड पळवते, कारण लाटून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीने आतलं पुरणही आपल्याला दिसत आहे, म्हणजे किती पुरणपोळी पातळ आहे दिसते. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यावरती मी तूप घातलेलं आहे. त्याच्यानंतर पुरणपोळी दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. मी इथे भाजून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली पुरणपोळी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.